तो सांगताना सुद्धा मला भरून येत आहे. इतकी माझ्यावर मुश्रीफांनी माया केलेली आहे. माझी नात ती चौथीला होती आणि चौथीमध्ये राज्यामध्ये शिष्यवृत्ती तिचा जिल्ह्यात पहिला नंबर आला आणि राज्यात दुसरा नंबर आला. आणि पेपरमधली बातमी वाचून मुश्रीफ साहेबांची गाडी दारात आली. साहेब म्हटलं काय भानगड? अरे भानगड काय म्हणाले, मी गुड्डीचा सत्कार करायला आले. किती मी भारावून गेलो, म्हणजे इतक्या बारीक सारीक साहेबांनी त्यांचा तिचा सत्कार केला. त्याच साहेबांच्या हस्ते विद्यामंदिर शाळेनं, गोरंबे शाळेनं ते मुश्रीफ साहेबांच्या हस्ते सत्कार केला. एवढंच नाही, सावर्डे हायस्कूलनं सुद्धा मुश्रीफ साहेबांचे, मुश्रीफ साहेब शिक्षण मंत्री होते, त्यांच्या हस्ते म्हणजे पाच वेळा मुश्रीफ साहेबांच्या हस्ते सत्कार केला. कर्मधर्म संयोगानं त्या आमच्या नातेवर एक आपत्ती आली. त्या आपत्तीतून निवारण करण्यासाठी अमोल असं सहकार्य मला मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे. ते अविस्मरणीय आहे, कधीही विसरणार नाही. चिरंजीवाला बोलवून घेतलं मुश्रीफ साहेबांनी. अरे म्हणाले काय एवढं हे झालं? तर काय नाही म्हणाला साहेब, असं असं झालं आहे. अरे अमेरिकेला न्यायला लागली तर न्यू नेऊया की म्हणाल, तू काय एवढा भ्यालायस, मी आहे की म्हणाले. म्हणजे हा जो आधार आहे एवढ्यावर नाही, त्यांनी घेऊन यायला सांगितलं. मुंबईला घेतली, मुंबई मुंबईत गेलो पण परत यश आलं नाही, तिथनं परत आलो. म्हणजे मुश्रीफ साहेबांची ही काम करण्याची पद्धत, म्हणजे धीर देण्याची पद्धत आणि सक्रिय सगळ्या बाबतीत तो अनुभव अविस्मरणीय, कधीही विसरणार नाही.